नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतकरी पाटील सर या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबाबत. हा हप्ता कधी येणार, किती शेतकऱ्यांना लाभ मिळणार आणि राज्य सरकारचा योजनेबाबत पुढचा प्लॅन काय आहे? शेतकरी मित्रांनो, कालच आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे साहेब यांनी पत्रकार परिषदेत याची घोषणा केली आणि त्याचं व्हिडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मित्रांनो, आता जरा माहिती व्यवस्थित बघूया. राज्य सरकारनं कालच सातव्या हप्त्याबाबत शासन निर्णय म्हणजे GR काढलाय. एकूण 1932 कोटी रुपयांचा निधी सरकारनं यासाठी मंजूर केला आहे आणि हा निधी थेट आपल्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजे काही मध्यस्थ नाही, काही अडथळा नाही, थेट तुमच्या खात्यात पैसे. आता प्रश्न असा की किती शेतकऱ्यांना याचा लाभ होणार? कृषी खात्याच्या माहितीनुसार 96,34,000 शेतकरी बांधवांना या सातव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आता तुम्ही विचार कराल की हे आकडे कसे? तर राज्य सरकारनं नेहमीप्रमाणे जे शेतकरी PM किसान योजनेत पात्र असतात त्यांनाच नमो शेतकरी योजनेतही समाविष्ट केलं आहे. PM किसानचा 24वा हप्ता 2 ऑगस्टला आला होता. त्यावेळी राज्यात 96 लाख शेतकरी पात्र ठरले. त्यामुळे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेतून हप्ता मिळणार आहे. हा मुद्दा तर सगळ्यात महत्त्वाचा आहे. हप्ता नेमका कधी मिळणार? तर कृषी मंत्री भरणे साहेबांनी स्पष्ट केलंय की 8 किंवा 9 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत हा हप्ता वाटप होणार आहे. हा कार्यक्रम ऑनलाईन असेल आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होतील. म्हणजे साधारणतः मंगळवारी म्हणजे 9 सप्टेंबरला पैसे मिळण्याची सर्वात जास्त शक्यता आहे. काय बो भाऊ, तुम्हाला पैसे मिळाले का अजून? अहो नाही, पण पाटील सर सांगतायत की 9 तारखेला खात्यात येणार. बरं बरं, मग थोडं बियाणं घ्यायला बरं होईल, उधारी कमी होईल. होय, अगदी खरंय. सरकारकडून हप्ता वेळेवर मिळाला म्हणजे शेतकऱ्याला थोडा दिलासा मिळतोच. या योजनेचा थोडक्यात फायदा काय? शेतकऱ्यांच्या पीक खर्चाला आधार मिळतो. बियाणं, खतं, औषधं घेण्यासाठी थोडी मदत होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे हे जाणवतं. इथे तुम्ही थोडं विस्ताराने बोला. केंद्र सरकारचा PM किसान 6,000 रुपये वर्षाला, राज्य सरकारचा नमो शेतकरी 6,000 रुपये वर्षाला, म्हणजे एकूण 12,000 रुपये. आता शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की भविष्यात हे हप्ते वाढवले जावेत. तसंच अजून एक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे, तर लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येणार? त्याबाबतही राज्य सरकार लवकरच घोषणा करेल असं संकेत मिळत आहेत. तर मित्रांनो, आज आपण काय पाहिलं? नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता जाहीर झाला आहे. 9 सप्टेंबरला थेट खात्यात जमा होईल. 96 लाख शेतकरी पात्र ठरले आहेत. 1932 कोटी रुपयांचा निधी वितरित होणार आहे. म्हणजे तुमची जी महिन्यांपासूनची प्रतीक्षा होती ती आता संपली आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अजून अशा अपडेट्स पाहण्यासाठी पाटील सर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.